ओम गण गणपते नमः, ओम नमस्ते गणपते, मोरया मोरयाच्या जयघोषाने तब्बल पस्तीस हजार महिलांनी एकत्र येत अथर्वशीर्ष पठणातून गणरायाला नमन केले. गणेश नामाचा जयघोष करीत ऋषीपंचमी निमित्त आयोजित सोहळ्यात ऊर्जेने भरलेल्या वातावरणामध्ये हजारो महिलांच्या गर्दीचा उच्चांक या निमित्ताने पाहायला मिळाला. अथर्व शीर्षासोबत महाआरती आणि गणरायाचा गजर करीत महिलांनी स्त्री शक्तीचा जागर केला. निमित्त होते श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळच्या वतीने ट्रस्टच्या एकशे तेहतीसव्या वर्षाच्या गणेशोत्सवात उत्सव मंडपासमोर आयोजित अथर्वशीर्ष पठण सोहळ्याचे. यावेळी खासदार सुनेत्रा पवार, पुणे विभागाच्या धर्मदाय सहआयुक्त रजनी क्षीरसागर, न्यायाधीश किरण क्षीरसागर, प्रसेनजित फडणवीस, ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. पाऊस असला तरी पारंपरिक वेशात मध्यरात्री दोन वाजल्यापासून महिलांनी या उपक्रमाकरिता हजेरी लावण्यास सुरुवात केली. उपक्रमाचे हे चाळीसवे वर्ष होते.
बाहेर पडायचंय, दोन्ही बाजूनी बाहेर पडायचं आहे.
अ, सर्वप्रथम मी सर्व महाराष्ट्रातल्या आणि सबंध भारतातल्या गणेश भक्तांना मनापासून ह्या गणेश उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देते.
कृपया आपण सावकाश सावकाश या, घाई गडबड करू नका.
आजची ही अतिशय उत्साहपूर्ण सुंदर रम्य पहाट एवढ्या मोठ्या महिलांच्या सं समुदाय अथर्वशीर्ष पठणाने अ, झालेली आहे. अतिशय सुंदर वातावरणामध्ये आरती पण झालेली आहे आणि अ, एवढ्या मोठ्या संख्येमध्ये महिला ह्या पवित्र मंत्र म्हणतायत, त्याने वातावरण सगळं दुमदुमून जातंय. अतिशय अवर्णनीय अनुभव आहे आणि मला याचा एक भाग होता आलं, ह्यातच मी माझं भाग्य समजते. बाप्पाचरणी हीच प्रार्थना केली की भारताचं, महाराष्ट्राचं जे काही संकट येत आहेत ते दूर होऊ दे आणि प्रत्येक जनतेला सुखी, समाधानी, आनंदी आणि आरोग्यदायी ठेव. नमस्कार.
आज अ, इथे दगडूशेठ गणपतीचा इथे अथर्व शीर्षाचा कार्यक्रम झाला. खूप सुंदर असा कार्यक्रम झाला आणि अ, सर्व बायका, इथलं जे वातावरण होतं ते एकंदर इतकं छान होतं आणि एवढी वेगळी एनर्जी फील होत होती वातावरणात की खरंच म्हणजे असं अ, शब्दांमध्ये ते सांगता ये- येऊ शकणार नाही. पण हा कार्यक्रम आजचा खूपच छान झाला.
जय गणेश. हा माझा आता सहावं सातवं वर्ष आहे आणि दरवेळेससारखा ह्या वर्षीही खूप आतुरतेने आम्ही ह्या दिवसाची वाट बघत होतो आणि एक्सप्लेन करता येणार नाही, गुजबम्स देईल असं एक्सपिरियन्स आहे इथला दरवर्षीचा. बरेच वर्ष स्टेजवरनं आता व्हॉलेंटिअरिंगचा पण एक्सपिरियन्स मिळाला आहे आणि अ, तृप्त करणारा एक्सपिरियन्स आहे हा. धन्यवाद.
तुमचं नाव?
वेदांगी मेरुकर.
जय महाराष्ट्र. आजचं आजचं हे माझं या वर्षीचं पहिलं वर्ष होतं. अनुभव फार सुंदर वाटला. सुरेख.
दृश्य बघायला भेटलं आणि फार छान वाटतंय की बाप्पांच्या एवढ्या जवळून आपण जवळून सगळं अनुभवतोय आणि खूप छान वाटतं.
तुमचं नाव?
तन्मया शिंदे.